शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंतीच्या आदल्या दिवशी गेली पंचेचाळीस वर्षांपासून अविरतपणे बाळंतविडा उत्सव व छत्रपती शिवाजी महाराज पालखी सोहळा नारायणगाव व जुन्नर येथे उत्साहात साजरा करण्यात येतो. स्वर्गीय बिंदू माधव जोशी यांनी एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून नारायणगावात बाळंतविडा पालखी सोहळ्याला सुरुवात केली. याच अनुषंगाने नारायणगावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ तसेच विक्रांत क्रीडा मंडळ, ओम साई सेवा मंडळ यांच्या माध्यमातून बाळंतविडा सोहळा बुधवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अंबिका माता मंदिरातून जयघोषात जुन्नरकडे रवाना झाला. जुन्नर येथील शिवभक्त व माजी नगरसेवक म पा काजळे यांच्या निवासस्थानासमोरून पालखीद्वारे बाळंतविड्याची मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी शिवभक्त अनिल दिवटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, शिवजयंती उत्सव समितीचे जुन्नर येथील पदाधिकारी मधुकर काजळे व त्यांचे कुटुंबीय नित्यानंद नेवकर, रवींद्र कोडिलकर, शरद कदम, निलेश गोरडे, भाऊ वारुळे, सुधीर ढवळे, पोपट कुरुंद, बाळासाहेब मुंडे, काका नेवकर, संजय फुलसुंदर, विजय आंबटकर तसेच शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाचे युवा कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.